आली दिवाळी, आली दिवाळी. हे पहा, आमच्या इथं साफसफाई करायला सुरुवात झाली आहे. आज आम्हाला साफसफाई करायची. सगळा पसारा बाहेर काढलाय. आम्हाला आता भांडीन तेन घासायची. दिवाळी आली का साफसफाई सगळे फराळाची घाई सगळं सोबतच असतंय, त्यामुळे आमची साफसफाई करायला चालू झाली. तर हे अशी त्याची टिचरं बुजवून त्याला कलर द्यायचा आहे. हे पहा, भिंतीला कलर द्यायचं काम चालू. इकडे देऊन कलर देऊन झालेला आहे. टिचरं बुजून कलर द्यायचं काम चाललंय. हे पहा, आमची साफसफाई झाली. सर्व भिंतींना कलर देऊन भांडी तेन सर्व घासून घेतली. शेतकऱ्याच्या घरी खूप पसारा असतोय. हे पहा, अजून देवघर लावायचं राहिले. झाली बरं का साफसफाई. सर्वांना हॅप्पी दिवाळी.